सुरुवात पहिली चढाई पाहुण्याच्या संघाकडून पहिली चढाई आणि क्षेत्ररक्षण करू शकला तो जय हनुमान खारिकवाडा संघ. हा एक नामवंत संघ आहे आपल्या मुरुडमधील आणि कोणताही गुण न करता त्याच्या हाताने माघारी परत त्याला प्रत्युत्तर म्हणून ओंकार मेस्त्री ज्याचं सातत्याने आपण नाव घेतोय आणि आता मात्र सुंदर क्षेत्ररक्षण पाहुण्याच्या संघाने केलेलं आहे आणि ओंकार मेस्त्री याच्यामध्ये बाद झालेले आहेत. आपल्याला पाहुण्याची सुरुवात आपण पाहिली की एक धीमे गतीची चढाई सुरुवात टाकली आणि मात्र मात्र दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्या संघाची पहिल्या क्षेत्ररक्षणामध्ये पकडीचा गुण आपल्या खात्यामध्ये घेतला. प्रीतम मुरुडकर ज्याचं नाव आम्ही आम्ही तुम्हाला आता सांगितलं, दहा हजाराचं बक्षीस त्यांना मिळालेलं आहे चढाईच्या माध्यम माध्यमातून. आणि बघूया आता आपल्याला माहिती आहे एक मोहरा आपला बाहेर बसलेला आहे आणि एक गुण आपला कमी झाला या ठिकाणी. प्रीतम मुरुडकर कोणत्याही संघाने माघारी पडले, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पाहुण्याच्या संघाकडून फक्त एक दुसरी चढाई आहे पाहुण्याच्या संघाची आणि क्षेत्र आहे तो दोन दोन एक एक दोन असा क्षेत्ररक्षण जय हनुमान खारिकवाडा संघाचा आहे. त्याला प्रत्युत्तर रोहित माळी. सुंदर. पुन्हा एकदा पाहुण्याच्या संघाकडून सुंदर चढाई, चढाईच्या माध्यमातून एक गुण मिळते आणखी पाहुण्याच्या संघाला. पाहुण्याची संघाची सुरुवात मात्र अतिशय सुंदर झालेली आहे. आपण पाहतोय की सुंदर क्षेत्ररक्षण सुद्धा फार अतिशय सुंदर या सामन्यामध्ये आणखी एक गुण पकड या ठिकाणी होतोय.
घालून नाही ते जागेवर.
एक एक असा क्षेत्ररक्षण आहे जे हनुमान खारिकवाडा संघाचा. अशा पद्धतीने आपले जे मोरे बसलेले आहेत, चार मोरे क्रीडांगणाच्या बाहेर बसलेले आहेत. बघूया आता काय होतंय. आपल्याला बघायचं आहे की उमरकर प्रीतम उमरकर कोणताही प्रयत्न न करता ते रिक्त हाताने माघारी परतले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पाहुण्यांच्या संघाचा चढाई पाहत मयूर कदम यांचं नाव सातत्याने घेतलं जातोय. पुन्हा एकदा आपल्या कोणताही प्रयत्न न करता रिक्त हाताने माघारी परत त्यांना माहिती आहे की पाहुण्यांच्या संघाला सातत्याने चढाई द्यायची आहे.
कव्हर झाले.
एक प्रयत्न असतो, एक वेगळे डावपेच असतात ह्या कबड्डीमध्ये, ते मात्र आता दिसतात. आणि आता बघूया काय होते, बघायला पाहिजे आपल्याला.
मस्त
आता मात्र यशस्वीरित्या पकड या ठिकाणी सुंदर सुंदर जे हनुमान खारिकवाडा याने मात्र आता म्हणजे सुंदर क्षेत्ररक्षण करून चांगली एक पकड मजबूत या ठिकाणी केलेली आहे.
ओंकार पण आला आतमध्ये.
प्रेक्षकांनी त्यांच्या पकडल्या दीपेश गिरणे. आता मात्र खेळामध्ये बदल होते. एक गुण तर पकडीच्या रूपाने मिळालेच आहेत. दोन चारचा
मारला.
जबरदस्त सुंदर चढाई, अतिशय चपल शला ज्याला चढाई म्हणतात ती आपल्याला बघायला मिळाली जय हनुमान खारिकवाडा या संघाकडून. पुढील समालोचन करण्यासाठी मी राहुल सरांकडे येतो. या सर्व थोडी घाई होते.
चढाई करतोय प्रीतम. प्रीतम कुमरोटकर एक चांगला डिफेंडर आणि चांगला रायडर सुद्धा, ज्याची ख्याती. समोर असणारी जी टीम उरण एक बलाढ्य टीम आहे आणि त्या टीमसाठी त्या खेळाडूला जर झुंज द्यायची असेल तर निश्चितच चार विरुद्ध एक अशी लढत. दिनेश नागेश असा असलेला वादळ खारिकवाडा संघ आहे आणि पुन्हा चढाई करतोय ओंकार. मूर्ती छोटी कीर्ती मात्र ज्याची महान. आणि मी अगोदर सांगितलं की मूर्ती छोटी कीर्तिमान, प्रेक्षकांचा प्रेक्षक आनंद घेत आहेत या सामन्याचा. रोजित माली याने एकाच चढाईमध्ये जर तीन खेळाडू आउट केले तर प्रयास वर्सोलकर आणि सुबोध सुबोध ठेंगडू याचकडून रोजितसाठी एक हजार रुपयाची ऑफर आहे. चढाई करतोय ओंकार. प्रेक्षकांच्या नजरा मात्र मैदानात. ओंकार खूप मेहनत घेतोय, जबरदस्त. गेल्या वर्षी सुद्धा ओंकारने हाच मैदान गाजवून सोडला होता आणि प्रेक्षकांच्या गळ्यातील तो ताईत झाला होता. तीच पुन्हा धडपड ओंकारकडून. चढाई करतोय मयूर, मयूर कदम.
जा पाहिजे पाठी नसती.
एका बाजूला मयूर तर दुसऱ्या बाजूला ओंकार, एका बाजूला सरोज तर दुसऱ्या बाजूला प्रीतम.
मस्त.
एक जबरदस्त, खूप मेहनत घेतोय ओंकार सध्या, मात्र मित्रांची साथ ही त्याच्यासाठी आज खरी पर्वणी ठरेल.
ओंकार मेहनत करतोय, धडपड करतोय. तो सांगतोय तुम्ही फक्त ग्राउंड मध्ये मैदानात उभे राहा, बाकी मी बघतोय. प्रत्युत्तर परत मयूर. एका बाजूला मयूर, दुसऱ्या बाजूला ओंकार. अटीतटीची लढत. अरे राय राव, एक सॉलिड रॉकेट रॉकेट शॉट म्हणावं लागेल याला, रॉकेट शॉट.
सामना मध्यंतरासाठी थांबलाय. आपण पाहतोय की लढत कोकणवेढा उरण वर्सेस वादळ खारीकवाडा.
प्रेक्षकांनी
दोन बलाढ्य संघांमध्ये ही लढत पाहत असताना सामना मध्यंतरासाठी थांबला आणि मध्यंतरपर्यंतचा गुणफलक आपण काय पाहतो तर दोनही संघ समसमान गुणावरती आहेत. नक्कीच एक अटीतटीचा सामना, एक चुरस.
समर्थ मजगाव यांच्याकडून, या संस्थेकडून वादळ खारिकवाडा टीमसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. आमच्या सेमीफायनल सेमीफायनल बैलगाडीचे मालक सध्या रायगड जिल्हा गाजवत आहेत ते सागर मिस्त्री याचकडून सुद्धा ओंकारसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. प्रेक्षकांनी सहकार्य करा. अतिशय उत्तमरित्या, अतिशय एक जबरदस्त रित्या या ठिकाणी सामन्याचं प्रदर्शन. रोजित, खरोखर रोजितने आता बराचसा गेम सावरलेला आहे. ओंकारला तो साथ देतोय, जसा प्रीतम तसा रोजित. भोकरवेळा उरण हा सुद्धा एक रायगड जिल्ह्यातील नामवंत संघ आहे. भारत पाटील सारखा एक जबरदस्त एक उत्कृष्ट खेळाडू या संघातून तयार झालेला आहे आणि ज्यांनी आपल्या संघाचं नाव, आपल्या रायगड जिल्ह्याचं नाव ज्यांनी उंच पदावर नेऊन ठेवलेलं आहे असा भारत पाटील. पुन्हा चढाई करतोय ओंकार, भोगा वाजतोय, गेला होता
निघालेला बाहेर तो.
परंतु ओंकारसाठी पकड. उरण संघ सुद्धा एक नामवंत संघ आहे. त्या खेळाडूला सुद्धा माहिती आहे की आपल्याला प्रयत्न करावेच लागतील.
फटाफट चालू आहे या ठिकाणी. दोन्ही संघ तेवढेच तयारीचे. चढाई करतोय रोजित.
परत इक्वल झाली. अरे ते जाम बोलतात रे.
आवाज आवाज कंट्रोल ठेवा, आवाज कंट्रोल ठेवा. खेळाडूंनी खेळाडूंनी आवाज कंट्रोल करा. एकच कोण तरी बोलेल, नाहीतर मग टेक्निकल पॉइंट द्यावा लागेल. चढाई करतोय सरोज, सरोज रुजित, मयूर ओंकार. पुन्हा एकदा रुजित चढाई करतोय मयूर. तीन विरुद्ध एक अशी लढत. उत्कृष्ट टीम वर्क आहे दोन्ही संघांकडून. चढाई प्रीतम आणि सरोज. आता खरी इथे लढाई म्हणावी लागेल, do or die. आणि थोडी मिस्टेक, थोडी घाई. लढाईची चढाईची लढाई चालू आहे इथे. आणि मध्यभागी चिंपत झालेला आहे प्रीतम. दीपेश आणि हा लोन चढतोय वादळ खारिकवाडा संघावर. पंधरा नऊ. दोन्ही संघ तेवढेच बलाढ्य संघ आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत लढणारे आहेत, नामवंत आहेत. प्रेक्षकांच्या नजरा मात्र मैदानामध्ये साजेसा खेळ त्यांना बघायला मिळत आहे. परत नव्या जोमाने, नव्या ईर्षेने बोनस बोनसचा बादशाह. इथे जास्त बोनस मारणाऱ्या खेळाडूसाठी सुद्धा एक चांगलं प्राइज आहे. पण
पाचला पाचला पाच.
दहा पंधरा.
नाही रे.
प्रेक्षक, समोरचे प्रेक्षक आपली व्यवस्था केलेली आहे बसण्याची. प्रीतम प्रीतम त्याला माहिती आहे की काही गुणांची आपल्याकडे पिछाडी आहे आणि ही पिछाडी भरून काढायची असेल तर निश्चितच प्रयत्न करावे लागतील.
गाडी खाली खाली पडते.
चांगला टीम वर्क आहे उरण बोकडविरा या संघाकडे. अनुभवी खेळाडू आहेत. चांगला खेळ बघायला मिळाला प्रेक्षकांना. अठरा दहा अठरा दहा अशी गुणसंख्या. चढाई करतोय रोजित. शेवटची काही मिनिटं सामना संपायला.
एक पॉइंट नाही आहे.
खरोखर सरोजने अतिशय चांगला गेम या ठिकाणी दाखवला
लागली लागली.
आणि सरोज आउट.
आता पॉइंट पाहिजे. नाही.
ओंकार चढाई करतोय, धडपड करतोय आणि मात्र त्याची पकड.
पाय सरकले.
आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय
आता गेली.
अविनाशजी मयेकर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी विनंती करतोय.
आता गेले.
सन्माननीय अरविंदजी पाटील आपणास विनंती करतोय, आपण आपल्या शुभ.
खारिकवाडा संघाचा किमती मोहरा म्हणून ज्याची ओळख पियुष शहापूरकर या ठिकाणी आमच्या मंडळातर्फे आम्ही अविनाश मयेकर यांचे या ठिकाणी सत्कार करीत आहोत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा या ठिकाणी स्वागत करा. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात.